दारव्हा शहरात काल एक विपरीत प्रकार घडला. आपण सध्या उपस्थित आहोत शिवाजीनगर येथील हनुमान मंदिरामध्ये आणि विपरीत प्रकार असा घडला की या हनुमान मंदिरामधील हनुमंतराय यांच्या मूर्तीचे अक्षरशः चोरांनी चांदीचे जे डोळे होते ते काढून नेलेला प्रकार घडला. तर काल एक नोव्हेंबर रोजी शनिवार दिवस होता आणि काल येथे एक भुरटा चोर आला आणि त्याने प्रत्यक्षात हनुमानाच्या मूर्तीचे डोळे काढून नेले आणि हा सर्व प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सुद्धा कैद झालेला आहे. आणि माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी आणि हा संपूर्ण प्रकार सांगण्यासाठी या मंदिराचे विश्वस्त मंडळ किंवा या मंदिराची देखरेख करणारे सर्व येथे कार्यकारी मंडळ आहे. आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्षात जाणून घेऊया नेमका हा प्रकार किती वाजता कसा आणि काय घडला. तर काय सांगाल भाऊ, आपण हा जो प्रकार घडला हनुमानाच्या मंदिरामध्ये तो जो भुरटा चोर आला आणि प्रत्यक्षात त्यांनी मूर्तीचे डोळे काढून नेले, तर काय सांगाल, कसा प्रकार घडला?
हा दुपारी दोन सव्वा दोनच्या दरम्यान हा मारुतीचे डोळे काढण्यात आले. तसेच गणपतीच्या मूर्तीचे सुद्धा डोळे त्यांनी काढले.
हो हो
आणि आम्हाला रात्री जेव्हा प्रार्थना असते सामुदायिक गुरुदेव मंडळाची, तेव्हा लक्षात आलं की गण मारुतीचे डोळे काढण्यात आले म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही मग सगळे जे आम्ही युवक मंडळी आहे यांनी सगळे आम्ही जमा झालो.
हो हो
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्याची रीतसर तक्रार दिली.
हो
आणि आज सकाळी पोलीस स्टेशनमधून पोलीस कर्मचारी मंदिरातनी आले, त्यांनी आमचं सगळ्यांचं बयान घेतलं.
हो
तरी हा असा प्रकार नेहमी घडू नये त्याकरिता याच्यावर पोलिसांचा वचक राहावा ही अशीच आमची इच्छा आहे.
हो बिलकुल. तर हा प्रकार काल दुपारी घडल्याचा यांनी सांगितलेला आहे. इतरही आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे. काय सांगाल भाऊ, कधीचा प्रकार आहे आणि कसा प्रकार घडला, तुमच्या लक्षात कधी आलं, याविषयी सांगा.
आम्ही रोजच्या प्रमाणे सायंकाळी प्रार्थनेसाठी आलो आणि प्रार्थनेसाठी आल्यानंतर आम्हाला हनुमंताचे डोळे दिसले नाही.
हो हो
त्यामुळे आम्हाला लक्षात आलं की काहीतरी आपल्या इथे विघटित घडलेलं आहे आणि सकाळी दर्शन झालं तेव्हा होते, याचा अर्थ आजचीच घटना आहे असं आम्हाला लक्षात आलं.
हो
त्यामुळे आम्ही सरळ सीसीटीव्ही चेक केला आणि सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसून पडलं त्या व्यक्तीने, म्हणजे की स्पष्ट असं दिसलं की कारण की त्यांनी हात वगैरे पुसले शेंदूरने, कारण की डोळे काढताना शेंदूर जे हाताला लागला होता त्यांनी ते रुमालाला हात सुद्धा पुसले आणि खिशात सुद्धा टाकताना दिसले.
हो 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 हो
तसेच नंतर गणपती मंदिरा गणपतीजवळ जाऊन गणपतीचे सुद्धा त्यांनी डोळे काढले आणि एक डोळा जास्त पक्का असल्यामुळे ते निघाला नाही, परंतु एक काढण्यात तो यशस्वी झाला.
हो.
आणि बराच वेळ तो घुटमळला, तो आपल्या परिसरात बराच वेळ घुटमळला आणि बाहेरच्या सुद्धा सीसीटीव्ही मध्ये तो आलेला आहे आणि आतमधल्या सुद्धा सीसीटीव्ही मध्ये तो आलेला आहे आणि स्पष्ट ओळखू येतो तो.
हो. हो. हो.
जर कोणाला असे फोटोमध्ये दिसल्यावर तुम्ही तुम्ही थोडंसं आम्हाला कळवा किंवा पोलिसांना सुद्धा कळवू शकता.
हो. तर इतरही मंडळी आपल्यासोबत बोलण्यासाठी येथे उपस्थित आहे. तर काय सांगाल भाऊ, हे आता सांगितलं यांनी जे सांगितलं की दुपारचा हा प्रकार घडला, तर सीसीटीव्ही मध्ये तो प्रत्यक्षात दिसत आहे. तर आपण पोलिसांकडे गेले असता मग पोलिसांनी आपल्याला काय त्याचं आश्वासन दिलं किंवा मग त्यावर काय कारवाई करणार याविषयी काय सांगितलं?
अ, जेव्हा आपल्या मंदिरातले सगळे रिपोर्ट घेण्याकरता गेले असता पोलिसांनी सांगितलं की हा प्रकार जिरापुरी नगरमध्ये सुद्धा घडलेला आहे, तिथे सुद्धा चोरी गेलेला आहे आपल्या बजरंगबलीचे डोळे.
हो. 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 हो.
पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्या चोरट्याविरुद्ध, भामट्या चोरट्याविरुद्ध कारवाई केल्या जाईल आणि त्याला पकडण्यात येईल.
हो. हो. बिलकुल.
पण आम्हाला पोलिसांपेक्षाही दारव्ह्यातल्या नागरिकांवर भरोसा आहे.
हो.
त्यांना असं आम्ही आवाहन करतो की आम्ही जे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जो चोर आलेला आहे तो आम्ही सगळं सोशल मीडियावर टाकणार आहोत.
हो. फुटेज.
तो कुठेही हा तो कुठेही दिसला तर आम्हाला कळवा किंवा पोलिसांना कळवा, कारण अशा प्रकारची ही वृत्ती ही वाईट वृत्ती दर्शवली, कारण जर देवाचीच जर भीती नसेल त्या चोराला तर मग आपल्या सामान्य माणसाचं काय?
हो. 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 बिलकुल बिलकुल.
म्हणून आम्ही तुमच्या माध्यमातूनही आवाहन करतो की लवकरात लवकर त्या चोराला पकडण्यात यावं.
हो. हो. बरं, त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जो भामटा चोर आहे त्याचा चेहरा साफ व स्पष्ट दिसत आहे.
स्पष्ट दिसत आहे, एकदम एकदम स्पष्ट दिसत आहे, आमच्याकडे आहे.
तर यांनी ज्या प्रकारे सांगितलं की त्या भुरट्या चोराचा चेहरा सीसीटीव्ही कॅमेरामध्ये स्पष्ट दिसत आहे आणि त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे की आमच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तो सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आपणाला दाखवू आणि सर्वत्र नागरिकांना सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे की ज्यांना हा भामटा चोर किंवा भुरटा चोर दिसेल त्यांनी त्वरितच मंडळाच्या या सर्व विश्वस्त मंडळाला सांगावे किंवा पोलिसांना खबर द्यावी. तर आम्ही आपला प्रत्यक्ष दाखवू इच्छितो, या समोर समोर या प्रत्यक्ष दाखवू इच्छितो की हा जो हे सर्व मंदिरामधील मूर्ती आहे, आपण पाहू शकता मंदिरामधील मूर्ती आहे. ह्या प्रत्यक्ष मूर्तीचे डोळे काढण्यात आले, परंतु लगेचच या मूर्तीची विटंबना झाल्यासारखा प्रकार झाला आणि त्यामुळे एका दानशूर व्यक्तीने लगेचच हे चांदीचे डोळे हनुमंतरायाच्या मूर्तीला लावण्यात आलेले आहे. तर हा सर्व प्रकार असा झाला असताना तर हो, हा हा टीका सुद्धा काढल्याचा हे प्रकार झालेला आहे.
सुद्धा
याच्यामध्ये सुद्धा चांदीचा टीका असल्याचं या मंडळींनी सांगितलेलं आहे. आणि हे जे आपल्याला डोळे दिसत आहे हे पुन्हा डोळे एका दानशूर व्यक्तींनी तेथे दान दिलेले आहे आणि लावायला सांगितले आहे आणि प्रत्यक्षात लावले सुद्धा आहे.
नवीन
परंतु हा असा प्रकार नेहमी घडू नये आणि हा विपरीत प्रकार किंवा हा असा प्रकार कुठल्याही मंदिरात किंवा कुठल्याही सार्वजनिक स्थळी घडू नये याची सुद्धा दक्षता पोलीस नी घेतली पाहिजे आणि पोलिसांचा वचक सुद्धा या भुरट्या किंवा भामट्या चोरावर असला पाहिजे असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. तर आपण पाहू शकता की हे जे गणपतीची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, या गणपतीच्या मूर्तीचे सुद्धा डोळे काढण्यात आलेले आहे, काढले होते.
काढले होते, काढले होते, काढले होते, आम्ही टाकले.
तर आता हे डोळे पुन्हा यामध्ये बसवलेले आहेत, या सर्व मंडळांनी बसवलेले आहे. तर असा हा प्रकार कुठेही सार्वजनिक ठिकाणी किंवा मंदिरावर होऊ नये आणि एकूणच पोलिसांचा या चोरट्यावर वचक असावा, वचक राहावा आणि चोरट्यांना त्याविषयीची भीती असावी असं सुद्धा यांनी आवाहन केलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.